शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस नोव्हेंबर, वार गुरुवार. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव वाढले जाणून घेऊ. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो, सुरुवात करतोय. मानवत येथे सात हजार तीनशे चाळीस रुपये, बार्शी टाकळी जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, पुलगाव सात हजार पाचशे तीस रुपये, सिंधी सेलू सात हजार चारशे पंचवीस रुपये, वर्धा आठ हजार एकशे दहा रुपये, काटोल सात हजार पन्नास रुपये, भिवापूर सात हजार दोनशे रुपये, उमरेड सात हजार दोनशे रुपये, देऊळगाव राजा सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, अकोला आठ हजार साठ रुपये, अकोला बोरगाव मंजू आठ हजार साठ रुपये, जालना येथे आठ हजार साठ रुपये, त्याचबरोबर धामणगाव रेल्वे सात हजार नऊशे ऐंशी रुपये, समुद्रपूर आठ हजार एकशे दहा रुपये, वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सेलू आठ हजार साठ रुपये, भद्रावती आठ हजार सत्तर रुपये, अमरावती सात हजार दोनशे रुपये, सावनेर सहा हजार आठशे रुपये, बीड सात हजार दोनशे रुपये, वसमत परभणी सात हजार रुपये, देऊळगाव राजा सात हजार एकशे वीस रुपये, जिंतूर येथे सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हा जास्तीत जास्त भाव आहे, काही ठिकाणचा मध्यम भाव आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट प्रत्येक शेतकऱ्याने करा आणि जाताना नक्की लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे, तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.